श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 19 तारखेला तिसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. याच दिवशी आहे श्रावणी पौर्णिमा, जिला नारळी पौर्णिमा या नावाने ओळखले जाते. याच दिवशी आहे रक्षाबंधन. तर तुम्ही सर्वांना प्रश्न पडला असेल की तिसऱ्या श्रावणी सोमवारची पूजा कशी करावी, कारण या दिवशी भद्रा काळाचे सावट असणार आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिसऱ्या श्रावणी सोमवारची संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 19 ऑगस्टला म्हणजेच सोमवारच्या तिसऱ्या श्रावणातील तिसऱ्या सोमवारी पौर्णिमा पहाटे 3 वाजून 4 मिनिटांनी लागणार असून या दिवशी रात्री ती 11 वाजून 55 मिनिटांनी संपेल. भद्राकाळ सोमवारच्या सकाळी 5 वाजून 53 मिनिटांनी सुरू होणार असून दुपारी तो 1 वाजून 32 मिनिटांपर्यंत असेल. म्हणजेच काय, सुमारे 8 तासांचा भद्राची सावली असणार आहे. भद्रा काळामध्ये राखी बांधली जात नाही. त्याचबरोबर विवाह असेल, मुंज असेल, घराची वास्तुशांती असेल किंवा सत्यनारायण असल्यास आपल्याला घालायचा असल्यास आणि त्याचबरोबर आपल्याला काही नवीन व्यापार व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर ती पण आपण या कालावधीमध्ये करू शकत नाही. मात्र भद्रापासून बचण्यासाठी, भद्राचे दुष्परिणाम टाळण्यासाठी आपण आपली रोजची नित्याची पूजा असेल, त्याचबरोबर तुळशीची पूजा असेल, सूर्यदेवाची पूजा असेल, शिवपूजा असेल, त्याचबरोबर रुद्राभिषेक असलाच, श्रावणी सोमवारची पूजा असेल तर या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतील. त्याचबरोबर देवाचे नामस्मरण करायला कोणत्याही वेळेचे बंधन नसते. मग त्यामध्ये कोणताही काळ असेल, सुतक काळ असो वा भद्राचा काळ असो, ग्रहाचा काळ असो किंवा त्यासाठी कोणतेच बंधन नसते. त्यामुळे आपल्याला श्रावणी सोमवारची पूजा आपण नेहमीप्रमाणे या वेळेत करतो त्याचप्रमाणे आपल्याला करायची आहे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर पूजा करत असाल तर तीही तुम्ही करू शकता किंवा तुमची दररोजची सकाळची देवपूजा करण्याची तुमची जी काही वेळ असेल, सकाळची 7 वाजायची म्हणा किंवा 8ची म्हणा किंवा 10 वाजेपासून पूजा करत असाल तर ती तुम्ही करू शकता. बरेच जण म्हणजेच भगवान शिवशंकराची कोणतीच पूजा असो, मग ती प्रदोष पूजा असो किंवा सोमवारची पूजा असो किंवा महाशिवरात्री वगैरे भगवान शिवशंकराची जी कोणती पूजा असेल ते बरेच जण ती संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करतात. आणि तुम्ही बाकी सोमवारीसुद्धा प्रदोष काळामध्ये केलेली असेल तर तुम्ही तीही पूजा करू शकता. म्हणजे तुम्हाला शिवपूजा करायला भद्रा काळाचं कोणतंही बंधन नाही.
किंवा भद्राकाळ संपून द्या आणि मग तुम्ही शिवपूजा करा. तुम्हाला मंदिरात जाऊन जी पूजा करायची असेल ती नेहमीप्रमाणे तुम्ही भद्रा काळात मंदिरात गेलात तरी सुद्धा चालते. फक्त ज्या ठिकाणी पूजा मोठ्या पूजा असतात असो किंवा वास्तुशांती की खूप मेहनत करून घर बांधलेले असते आणि मग आपण एकदमच वास्तुशांतीची पूजा करतो. एकदा घर बांधून आपण पूजा केली की आपण ती वारंवार करत नाही. म्हणून सत्यनारायणसुद्धा बरेच जण श्रावणात फक्त एकदाच करतात किंवा काही जण दर पौर्णिमेला करतात. पण एक महिन्याचा कालावधी तिथे जातो आणि थोडीशी ती मोठी पूजा आपण घालत असतो. त्याचबरोबर कुणाला लग्न असो, मुंज असो, या गोष्टीसुद्धा आयुष्यामध्ये एकदाच होतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण की व्यापार व्यवसाय सुरू करतो तर तेही एक मोठी गोष्ट आहे. त्यामागे मूळ मग यासारख्या गोष्टींचे बंधन आहे. राखी पौर्णिमा म्हणजे आपण जे काही रक्षासूत्र आपल्या भावाच्या मनगटावर बांधतो तर ते वर्षातून एकदा बांधतो, त्यामुळे त्या गोष्टीला बंधन आहे. मात्र भद्राचे भय टाळण्यासाठी शिवपूजेला कोणतेही बंधन नाही. उलट आपण या कालावधीमध्ये शिव भगवान शंकराची जितकी जास्तीत जास्त सेवा करू किंवा भद्राची जी काही 12 नावे आहेत ती जर आपण या वेळेस सूर्य देवाकडे पाहत पाहत म्हणून जल अर्पण केल्यास भद्राचे भय कमी किंवा दुष्परिणाम जाणवणार नाहीत. पूजा नेहमीप्रमाणे दिवा लावून सर्व साहित्य जमवून करायची आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर शिवलिंग ताटामध्ये घेऊन सर्वप्रथम शिवलिंगावर पाण्याने, नंतर दुधाने, परत पुन्हा पाण्याने अभिषेक करून शिवलिंग स्वच्छ कपड्याने पुसून एका साईडला ठेवायचे आहे. त्यानंतर देवी अन्नपूर्णाची मूर्तीला सुद्धा स्नान घालायचे आहे आणि बारीक कपड्याने करून कापूरवड्या करून त्याची पावडर टाकून ते एक चिमूटभर कुंकू टाकायचं. असे करून कापूर आणि कुंकू मिश्रित जे काही पाणी असते त्या पाण्याने आपण दर पौर्णिमेला अन्नपूर्णा देवी असेल, कुलस्वामिनी असेल किंवा देवी लक्ष्मी असेल तिला ब्रह्ममुहूर्तावर अभिषेक करू शकतो. ज्यांना ब्रह्ममुहूर्तावर जमणार नाही त्यांनी नेहमीच्या देवपूजेच्या वेळेला अशा पद्धतीने अभिषेक केला तरी सुद्धा चालतो. आणि ही एक प्रमुख कुंकुम अर्चन असतं. जसं आपण देवीला कोरड्या कुंकू आणि अभिषेक करत असतो त्याचप्रमाणे कुंकुमार्चन म्हणतो. म्हणजेच काय तर देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत आपण आपल्या इच्छेवेळ 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा अशा पद्धतीने कुंकू वाहत जातो आणि नंतर ते कुंकू स्वतः लावण्यासाठी वापरतो. तर हे सुद्धा कुंकुमार्चन असते आणि ही अतिशय प्रभावी सेवा आहे. ही आपण दर पौर्णिमेला आपल्या बरोबर अष्टमी, मंगळवार, शुक्रवार या दिवशी करू शकतो. तर नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने आपण माता पार्वतीची किंवा अन्नपूर्णा देवीची तिलासुद्धा कुंकुम अर्चन करायचे आहे. त्यानंतर शिवलिंगाला चंदनाचा गंध लावायचा आहे. त्यानंतर अन्नपूर्णा देवीला चंदन आणि कुंकुमाचा गंध लावायचा आहे. शिवलिंगाला लावण्यासाठी तुमच्याकडे चंदन नसेल तर तुम्ही भस्माचा गंध किंवा पांढरं चंदन आपल्या देवपूजेमध्ये आपण एक गंधाची गोळी ठेवा आणि बघा तिचा गंध आपण सर्व देवी देवतांना लावतो, मग तो गंध तुम्ही लावला तरीसुद्धा चालणार आहे. तिसरा श्रावणी सोमवार आहे. शिवमुठा आहे हिरवे मूग. आपल्याला हिरवे मूग मूग डाळ नव्हे तर हिरवे अख्खे मूग वापरायचे असतात. मग ते आपल्या उजव्या हाताने घ्यायचे आणि अगदी तिच्याकडे मुठभर नसतील तर चिमूटभर काही ठराविक थोडेफार दाणे असतील तरी चालतील मुगाचे व तेवढेच तुम्ही घेतले तरीसुद्धा चालतील. आणि आपण मोठ्यामध्ये ते धान्य घ्यायचं आहे आणि शिवमुठा असं म्हणत आपल्याला ते मुठभर मूग घ्यायचे आहे. ते घेऊन आपण त्यावर थोडेसे पाणी टाकायचे आहे आणि शिवलिंगावर आपण कोणत्याही पदार्थाचा अभिषेक करतो तसे ते द्रव रूपात असावे किंवा असतात, म्हणून आपण जे धान्य घेतले आहे त्यावर थोडे का होईना पाणी शिंपडावे आणि उजव्या हाताने ती शिवमुठा आपण म्हणजे ते धान्याची अगदी घट्ट धरून हळूवार ती शिवमुठेचा मंत्र म्हणत शिवलिंगावर सोडावे. त्यावेळेस आपण शिवमुठीचा मंत्र म्हणावं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं जरी म्हटलं तरी चालतं. शिवा शिवा महादेवा माझी शिवमुठा ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची, दीर जावांची, ननंदाची, भरताराची म्हणजेच नावडती नवऱ्याची नावडती आहे ती आवडती कर रे देवा. शिवमुठाची जी कहाणी आहे त्यामध्ये या ओळी आपल्याला सांगितल्या आहेत की जे कोणी शिवमुठाचे व्रत करते त्याचे या ओळी म्हणाव्यात. आता ज्या महिला विवाहित आहेत तर त्या या ओळी म्हणू शकतात. ज्या कुमारिका आहेत किंवा पुरुष वगैरे आहेत हे व्रत करतात तर त्यांनी आपलं नेहमीप्रमाणे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणतात. शिवमुठा अर्पण केली तर सुद्धा चालते. जे कोणते धान्य शिवमुठीमध्ये आलेले प्रत्येक सोमवार तर ती शिवमुठा अगदी घट्ट पकडून हळूवार करताना शिवलिंगावर का सोडावी? कारण जे धान्य आपल्याला इतरत्र सांडवायचं नसतं ते धान्याचा महिमा सांगणारी ही शिवमुठा असते. या सोमवारी हिरवे मूग आहेत तर बुधवार ग्रह ग्रहाचे प्रतीक आहे आणि आपल्या कुंडलीतील बुध ग्रह मजबूत व्हावा या कारणासाठी आपण शिवलिंगावर शिवमुठा तिसऱ्या श्रावणी सोमवारी वाहत असतो. त्यानंतर कापूर आरती देवाला ओवाळून घ्यायची आहे. तुम्ही साखरेचा नैवेद्य असेल, दही भाताचा नैवेद्य असेल किंवा कोणताही नैवेद्य असेल तो देवाला दाखवू शकता. आपल्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की भद्रा काळामध्ये आपण नैवेद्य किंवा स्वयंपाक वगैरे बनवू शकतो का? तुम्ही नक्की बनवू शकता. हे काम करण्यासाठी आपल्याला कोणतंही बंधन नाही. जी वंदना आहे ती सुद्धा आपल्या दुपारपर्यंतच पाळायची आहे, बाकी काही नाही. तुम्ही तिसऱ्या सोमवारी शंकराची पूजा तुम्हाला जमेल तशी फुलाने किंवा साहित्य उपलब्ध असेल त्याने सजवू शकता. जेवढे आपल्याला आपण कापूर आरती लावतो, धूप लावतो, देवाला भस्म अर्पण करतो, शिवपूजेतील कोणतीही एखादी गोष्ट जसं की बेलाचं पान असेल, धोत्र्याचं फळ असेल किंवा पांढरं फूल असेल, यापैकी कोणतंही एक घेऊन आपण जेव्हा ते अतिशय मनोभावे शिवलिंगावर वाहतो तेव्हा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतो तेव्हा आपलं मन अतिशय शांत होतं. आपली चिंता, दुःख सर्व काही महादेव दूर करतात. त्यामुळे मंदिरात तुम्हाला जाणं शक्य नसेल किंवा गर्दी असेल तिथे तुम्हाला पूजा करणे शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी मातीचे शिवलिंग बनवा, वाळूचे शिवलिंग बनवा आणि त्याची देवघरामध्ये असणारे धातूचे शिवलिंग त्याची तुम्ही पूजा करू शकता. महादेव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि तुम्हाला सुद्धा पूजा केल्याचे एक समाधान मिळेल. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की शिवलिंगावर आपण श्रावणी सोमवार निमित्त मध अर्पण करू शकतो का? तर याचं उत्तर आहे की हो, शिवलिंगावर मध अर्पण केलेले चालतात. पण मग बरेच जण असा प्रश्नसुद्धा विचारतात की शिवलिंगावर मध अर्पण करू शकतो, मग मद्यपान का करू शकत नाही? तर बघा, महादेव म्हणजे त्यागाची मूर्ती आहे आणि सगळ्याच देवापेक्षा बघा ते राहणीमान असेल किंवा एकदम साधं सिंपल जे इतर देवी देवतांना चालत नाही ते महादेवांना चालतं. म्हणजे धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल, जे विषारी मानलं जातं ते शिवलिंगावर वाहिलं जातं. मद्य म्हणजे मद्य असेल तर ते शिवलिंगावर वाहिले जाते, पण याचा अर्थ असा होत नाही की शिवलिंगावर मध अर्पण करतो म्हणजे त्यांनाही ते चालतं आणि आपण सुद्धा पिल्याने काही हरकत नाही. याचा अर्थ असा होतो की आपल्याला ज्या ज्या गोष्टी वाईट आहेत, ज्या गोष्टी नकारात्मक गोष्टी आहेत त्याचा त्याग करायचा असतील तर त्या शिवलिंगावर वाहून त्यानंतर त्या गोष्टी कधीही आपल्या जीवनात आणायच्या नाहीत. म्हणजे जरी आपण धान्य वगैरे अर्पण करतो तर ते एक प्रकारचे दान. शिवमुठा आपल्या दानाचे महत्त्व सांगते. पण आपण जे काही गोष्टी शिवलिंगावर अर्पण करत असतो, जसं की धोत्र्याचं फळ विषारी आहे, मध्ये हे विषारी आहे किंवा ज्याच्या गोष्टी बाकी देवदेवतांच्या पूजेत चालत नाही त्या महादेवांना चालतात, तर आपण याच्या अर्थाने अर्पण करायचे असतात. आपल्याला पुन्हा त्या गोष्टीचा मोह नको. आपण त्या गोष्टीचा त्याग केलेला आहे आणि देवाची सुद्धा आपल्याला ती त्यागाची साथ द्यावी किंवा एक आशीर्वाद द्यावा ही आपल्याला आशा पुन्हा वाटते. गोष्टींचा मोह पुन्हा कधीच यायला नको. तसेच श्रावणी सोमवारचं वेगळं पण महत्त्व एवढंच आहे. श्रावणी सोमवार ऐन पौर्णिमेच्या दिवशी आल्यामुळे पौर्णिमेचे औचित्य साधून आपल्याला आपल्या देवघरातील अन्नपूर्णा देवीवर च्या मूर्तीवर किंवा टाका असेल तर त्यावर कुंकवाच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. म्हणजे काय, तर ते सुद्धा एक कुंकुमार्चनच आपल्याकडे घडते. किंवा शिवलिंगामध्ये त्याचा संपूर्ण परिवाराचा वास जरी असला, म्हणजे काय, माता पार्वतीचे स्थान आणि शिवलिंगामध्ये असले तरी आपण शिवलिंगावर कुंकुमार्चनाचा अभिषेक चालत नाही. म्हणून आपण वेगळी अशी जी आपली देवघरातील मूर्ती असते तिथे अगदी कोणाचाही तसा टाक असेल किंवा आपल्या कुलस्वामिनीचा असो, बऱ्याच घरामध्ये ज्या कुलस्वामिनी असतात ती शिवशक्ती असतात. जसे की तुळजा भवानी आई, तसेच सप्तशृंगी देवी, माहूरची देवी या शिवशक्ती आहेत. त्यांच्या फोटो मूर्ती बघितली की आपल्याला आसपास कोठेतरी मूर्तीच्या शिवलिंग हे दिलेले असतं आणि मग पौर्णिमेला आपण या गोष्टी करू शकतो. आणि शिवमुठा प्रत्येक सोमवारी बदलली आहे, त्यामुळे सोमवार असो हिरवे मूग, तर जे शेतकरी असाल त्यांच्याकडे मुगाची शेती असेल, ओले मूग या कालावधीमध्ये निघत असतात तेव्हाही तुम्ही वाहू शकता किंवा आपले जे वाळलेले अख्खे मूग असतात तेही तुम्ही वाहू शकता.